गणेश माने रेड कास्टूम आलाय का? गणेश माने रेड कास्टूम
त्या मार्कड सरांना त्यांना काय माहित नाही. मार्कड सर मार्कड सर आणि चोरमलेंना तेव्हा ते चोरमले बसले
आणि राजवीर मोरे ब्ल्यू कास्टूम तयार रहा.
दोन्ही विभागायच्यात का?
आकाश तनपुरे रेड कास्टूम आणि अविनाश शिंदे ब्ल्यू कास्टूम तयार रहा.
चला पैलवान अंकुश खरात लाल, इरफान मुलानी निळा, दोन नंबर मॅटवरती तयारी करून या दोन्ही पैलवान.
दोन्ही लहानातील महान पैलवान आहे सुमित शिंदे आणि अनुज जाधव.
ए बाई इकडे बस.
मॅट क्रमांक एक वरती लहानातील महान कुस्ती.
अंकुश खरात लाल आणि इरफान मुलानी त्या कुस्तीसाठी पाहुणे म्हणून लालासाहेब गावडे भवानीनगर, महादेव व्यवहारे शिरसवडी, रामभाऊ पेटकर शिरसवडी आणि कर्मयोगी सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक छगन अण्णा बोंगळे आपण आकड्यावरती यायचे या. छगन अण्णा बोराटे चला.
रणजित जाधव पहिलवान जरा माईक जवळ यावं. दत्ता जाधवांचे चिरंजीव रणजित.
गणेश माने आलाय का रे? गणेश माने हा तयार राहा. आणि राजवीर मोरे याच्यानंतर होणारी कुस्ती. मध्यांतर मध्यंतरानंतर गुणफलक लाल झिरो निळा सहा असा नाव घेतले. कुस्तीला सुरुवात मध्यंतरानंतर.
तुम्ही जाऊ तुम्ही जावा बरं एकदा, तुम्ही जावा बरं. मी आहे म्हणावं. तिसऱ्या मुलं तीन मुलांची कुस्ती आहे, त्यातला मी आहे म्हणावं. अजून कोण बघायचं? तिसरा ते नव्हतं ह्याचं काटे, त्याचा नंबर बी घेता घेता राहिला.
ते नाही मला माहिती पोरगा कुठला आहे,
आहे निमगावचा आहे, निमगावचा तालुक्यात.
पण ते असून दे की
श्रीराज
हा
कुठल्या तालमीतला आहे, कोणाच्या
श्रीराज भैयांचं आगमन झालेला,
निमगावच्या तालमीतला आहे. नाव तर वाचा की, नाव वाचलं कळेल की.
पण ह्यांनी पुकारलं पाहिजे ना पंचवीस.
सहदेव काळे गुरुजी या समोर.
पोखरायला काय ना, पोखरायचा काय विषयच नाही. ते म्हणलं घेऊन म्हणलं तिघांना तिघांना दोघांचा दोन दोन कुस्त्या आहेत म्हणले तिघांचं.
सोबत श्रीराज भैया भरणे यांचा मित्र परिवार देखील आलेला.
ते घ्या म्हणलं कोणाचं बी, त्याला अडचण नाही काय. काय का विचारा बरं तुम्ही.
नाही तर राहून द्या मग सकाळ.
श्रीराज भैया कुस्तीच्या प्रेमात पडलेले, अनेक मैदानाला हजर असतात.
सकाळ ते सगळं काम धंदा सोडून परत यायचं म्हणलं की काय.
त्याला जायला वेळ असल्यावर
श्रीराज भैया
हा तीच तर
आणि ते पोर घरी गेलेलं असले आईजो आम्ही
कळंबच्या मैदानाला प्रत्येक वर्षी हजर असतात, न चुकता,
हा म्हणून तर म्हणतोय ना, म्हणून तर
हा
कुठेही जात नाही, पण मैदानाला निश्चित येत असतात.
म्हणतोय ना.
हनुमान जयंती उत्सव सोहळ्याच्या निमित्तानं कळंब ग्रामस्थ मंडळी मैदान घेतात, त्या मैदानाला प्रत्येक वर्षी हजर असतात श्रीराज भैया.
ए भैया भैया ए भैया, थोडं ह्या ह्या साईडला सर, ह्या साईडला. हा ओके.
कसं काय करायचं?
काय डोकं चालत नाही झालं.
चला पुढचे पैलवान चला.
आताच आताच घेतलेलं परवडलं असतं, आताच घेतलेलं परवडलं असतं.
हां,
उद्या तेवढ्यासाठी आणखी डबल.
अंकुश खरात लाल
आणि ती बी आठला पोचायचं.
तुम्ही मला इतकं उशीर सांगता, मला लवकर सांगता.
आणि इरफान मुलानी निळा, दोन्ही पैलवान
पोरगं येतच बसलो होतो माझ्यापाशी. पोरगं माझ्यापाशी
मानाचं शिल्ड घेऊन
चला आणि पाहुणे चला.
बाप मागे बसतो, साडे पोरं केसवलं
हां,
श्रीराज भैया भरणे यांच्या हस्ते सन्मान केला जातोय पैलवानचा.
त्याला उडी द्यायची गेलं की कोपऱ्यात बसलो होतो.
चला प्रितेश भैया भरणे आकड्यावरती या.
हा हा पोरगं काय काय पोरगं हे काय पोरगं हो, हाक मार हाक मार.
मॅच क्रमांक दोन कुस्ती लावण्याकरता आकड्यावरती यायचं या. प्रितेश भैया भरणे, लालासाहेब गावडे भवानीनगर, महादेव व्यवहारे, रामभाऊ पेटकर शिरसवडी आणि छगन अण्णा बोराटे
तुझी कुस्ती आहे ना? कुस्ती कोणावर आहे? किती किलो गटात आहे? किती किलो गटात आहे? अरे सांग ना मला, नाही कॅन्सल होणार आहेत मग म्हणतोय तुला, कॅन्सल होणार आहे.
चला पाहुणे
माजी संचालक आकड्यावरती या.
किती किलो गटात आहे? हा थांब मग, थांब दोन मिनिट.
मॅट नंबर दोन वरती ताबडतोब या पाहुणे.
कुस्त्या लावणार आहेत, कुस्त्या लावणार आहेत. हा जाऊ गुटा की तुम्ही बोला की आता जाऊ किती तिथेच मुलगा आहे,
चला
त्यांचं माझं नाही जमत मला.
चला पहिलवान अंकुश खरात आलेला आहे.
मुलगा ती गेलेला ती काय तिकडे गेलेला आहे म्हणून मुलगा बोलून राहणार ना तर बोलून मेला बरं आता गेलेला पोरगा.
इरफान मुलानी चला, पहिला पुकार. निमगाव केतकीचे इरफान मुलानी पहिला पुकार, आखाड्यावरती या.
पिसल वाजली आणि निर्णय बघूया काय होतो, काय लागतो. संपलेल्या कुस्तीमध्ये अनुज जाधव व्याहाळीचा पैलवान विजय झालेला निळ्या कॉस्ट्युमचा.
नमस्ते.
गणेश.